नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बऱ्याच दिवसांनी लाँग व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल मेथीचे लाडू, आणि तेही खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. ज्यांनी कधीही ट्राय केलेले नसतील त्यांच्या त्यासाठी देखील खूप सोपे असे हे मेथीचे लाडू. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहून घेऊया. एक किलो आपण इथे ओलवलेल्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक किलोला थोडा कमी एवढा आपण गूळ किसून घेतलेला आहे. आपण दीड किलोपर्यंत आपण शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा किलो खारी, काजू बदामाचे काप, एक किलो खोबरे, त्यानंतर डिंक घेतलेला आहे आपण अडीचशे ग्रॅम आणि भाजलेली मेथीची पूड घेतलेली आहे. मेथीची पूड फक्त आपण पन्नास ग्रॅमच घालणार आहोत, जेणेकरून आपले जे लाडू आहेत ते आपल्याला अजिबात कडवट लागणार नाही. आणि या पद्धतीने जर का तुम्ही लाडू केलेत तर तेही कडवट लागत नाहीत. सगळ्यात आधी आपण थोडं तेल टाकूया. त्यानंतर थोडं थोडं करून आपण जे ओलवलेल्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याला भाजून घेऊया. आपल्याला पीठ छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पिठाचा रंग बदलीपर्यंत आणि त्याचा सुगंध संपूर्ण घरात पसरत नाही तोवर आपल्याला हे जे गव्हाचं पीठ आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि गहू ओलवण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं की आपण एक किंवा दोन पावशेर एवढं आपल्याला एक किलो गहू ओलवायचे आहेत. तर ते गव्हांना जी काड्यांची टोपली असते चपाती ठेवण्याची, त्या पूर्ण गव्हाचं पाणी नित्रेपर्यंत राहू द्यायचं आणि त्यानंतर त्यांना पसरवून आणि मग दळून घ्यायचं. यांनाच म्हणतात ओलवलेल्या गव्हाचं पीठ. आता आपण पीठही भाजून झालेलं आहे आपलं संपूर्ण. आता आपण पुन्हा तेल गरम करून घेऊया. आपण तीच कढई घेतलेली आहे पुन्हा. आता आपण थोडा थोडा करून संपूर्ण डिंक छान असा तळून घेणार आहोत. डिंक घालण्याचे फायदे असे होतात की ज्यांना जॉईंट पेनचा त्रास आहे, ज्यांचे गुडघे दुखतात किंवा मेथीचे लाडू म्हणजे पौष्टिकच असतात, परंतु भरपूर जणांना ते आवडत नाहीत, त्यामुळे आणि गुडघेदुखीचा त्रास किंवा छान असा आपला डिंक देखील तळून झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत या पुढील कृती. हे लाडू बनवायला अतिशय सोपे असतात आणि अजिबात कडवट लागत नाहीत. खरंच जे खात नाहीत त्यांनी देखील या पद्धतीने जर का बनवलं तर तुम्हाला मेथीची चव अजिबातच जाणवणार नाही. लाडूंचा सुगंध आणि चव तर खूप छान अशी येते. बघा, छान असा आपण संपूर्ण डिंक तळून घेणार आहोत. आपण यात अडीचशे ग्रॅम एवढा डिंक या लाडूंमध्ये आपण घालणार आहोत. बघा, छान असा आपला डिंक किती छान असा फुलून आलेला आहे. आपला आता संपूर्ण डिंक तळून झालेला आहे. आता आपण या पुढील कृती करूया. बघा, डिंकचा रंग आणि तो संपूर्ण फुलून गेलेला आहे, अजिबातच कच्चं असं राहत नसतं. आता आपण डिंक ज्या प्लेटमध्ये घेतलेला आहे तिथंच एका वाटीने, ग्लासाने किंवा तुम्हाला हवं त्याने तुम्ही हा डिंक ठेचून घ्या. बघा, छान असं पेस्ट तयार करून झालेली आहे. आता आपण त्या पुढील कृती करूया. बघा, इथे बदल झालेला आहे. काही जण कढईमध्ये संपूर्ण मिश्रण एकजीव करून घेतात आणि मग जो आपण गुळाचा आणि तेलाचा पाक तयार करतो तो पाक त्यात घालतात, परंतु इथे आम्ही जरा वेगळ्या पद्धतीने इथे मेथीचे लाडू बनवत आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आम्ही तेल घालून घेतलेलं आहे पातेल्यात. तेल घालून झालं की मग आम्ही त्यात जो गूळ किसून घेतलेला होता किंवा कापून घेतलेला होता त्याला घालूया आणि गूळ पूर्णपणे त्या तेलामध्ये विरघळून घेऊ आणि छान असा कडक पाक तयार करून घेणार आहोत. तेलाचा पाक आणि जर आपण महत्त्वाचं म्हणजे जर यात आपण शेंगदाण्याच्या तेलाचा वापर केला तर हे लाडू अतिशय छान असे होतात आणि शरीराला देखील पौष्टिक लागतात. बघा, आपला डिंक आपला जो गूळ आहे तो पूर्णपणे इथे वितळून गेलेला आहे आणि जोपर्यंत गुळाला गूळ असा वर गुळाचा फेस तयार होत नाही तोवर आपल्याला त्यात काहीही घालायचं नाही. जोपर्यंत गुळाला फेस वरून येत नाही तोपर्यंत आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आपल्या पातेल्याला गा गूळ खाली लागणार नाही याची संपूर्ण काळजी घ्यायची आहे. आता आपण इथे पन्नास ग्रॅम जी मेथीचं पूड घेतलेली होती ती घालणार आहोत. आता मेथीची पूड तयार करण्यासाठी आपल्याला मेथी भाजा आणि मग तिला मिक्सरमधून वाटा याची गरज पडत नाही. आपल्याला फक्त मेथीची पूडचं पाकीट येतं, बाजारात सहज उपलब्ध आहे, ते घालायचं आणि सहजच आपले लाडू तयार होतात. आता आपण एक एक करून सगळे जिन्नस यामध्ये घालणार आहोत. काजू बदामाचे काप, खारीक, डिंक. बघा, डिंकला छान असा ठेचून घेतलेला आहे. जर आपण मिक्सरमधून वाटून घेतला तर तो अति बारीक होतो, तेवढाही बारीक व्हायला नको म्हणून आपण त्याला एका ग्लासाने किंवा वाटीने छान असा ठेचून घेतलेला आहे. बघा, छान असं आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यात जे एक किलो आपण किसून घेतलेलं खोबरं होतं ते घालणार आहोत. किती छान असा सुगंध येतोय आणि बघा लाडवाचा रंग जो आहे, लाडूंचा रंग किती छान असा झालेला आहे. बघा, मस्त असं आपलं जे सारण आहे लाडू बनवण्याचं ते छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण छान असं एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर त्यात जे आपण एक किलो आपण इथे ओलवलेल्या गव्हाचं पीठ घेतलं होतं ते यात घालणार आहोत. आपण पीठ फारच कमी घातलेलं आहे, यात तुम्ही जास्त देखील घालू शकता, पण आपण जे यात मटेरियल वापरलेले आहे म्हणजे जसं काजू, बदाम, खारीक, खोबरे याचं प्रमाण आपण इथे जास्त ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्या शरीराला पौष्टिक असे लाडू तयार होतील. बघा, छान असं आपण आता मिक्स करून घेऊया आणि हे लाडू करण्यासाठी दोन किलो एवढं शेंगदाण्याचं तेल इथे लागलेलं आहे. बघा, कारण की आपण जे गव्हाचं पीठ होतं त्याला देखील शेंगदाण्याच्या तेलातच भाजून घेतलेलं होतं आणि त्यानंतर सगळे जिन्नस जे होते त्यांना देखील त्यातच तळून घेतलेले होते. बघा, छान असं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता आपण फक्त दोन मिनिटासाठी गॅसवर राहू देणार आहोत. त्यानंतर आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. आहे की नाही मस्त साधी सोपी आणि झटपट, वेळ नाही लागत परंतु खूप छान असे आपल्याला लाडू इथे मिळतात. बघा मस्त असं आपलं संपूर्ण सारण तयार झालेलं आहे. थोडं गार झालं की मग लाडू बांधायला सुरुवात करूया. बघा छान असे गोल मटोल. सगळ्यात आधी आपण देवघरातच लाडू ठेवतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आजपर्यंत म्हणत आलेली आहे हा लाडू देवांसाठी. बघा छान असा नमस्कार करून घेऊया आणि आपण या पुढील लाडू बांधण्यास सुरुवात करूया. कुठलाही गोड पदार्थ जर तुम्ही केला तर आधी देवांना नैवेद्य द्यावा, त्यानेच आपला जो पदार्थ आहे तो अधिक आपल्याला गोड लागतो. आणि छान असे बघा लाडू तयार झालेले आहेत. आपण इथे जास्त लहान किंवा मोठी साईज न करता मध्यम साईज जे सगळे लाडू बांधून घेणार आहोत. बघा मस्त असे गोल मटोल आणि त्यांचा रंग देखील छान आहे आणि चवीला तर खूप छान आहेत, अजिबात कडू झालेले नाहीत. खरं म्हणते अजिबात कडू झालेले नाही आहेत हे लाडू. आणि जर आपण एवढ्या एवढ्या प्रकारचे सगळे साहित्य यात घातलेले आहेत, त्यात आपण फक्त आणि फक्त पन्नासच ग्रॅम मेथी घातलेली आहे, त्यामुळे लाडू अजिबात कडू झालेले नाही आहेत. नक्कीच या पद्धतीने तुम्ही सगळं साहित्य घेऊन हे लाडू करू शकतात आणि तुम्हाला अजिबात कडवट लागणार नाही याची संपूर्ण गॅरंटी आम्ही घेतो. बघा छान असे आपले लाडू तयार करून झालेले आहेत आणि त्यांचा सुगंध देखील घरभर पसरलेला आहे आणि शेजारी देखील या लाडवांचा सुगंध असा पसरतो. बघा सुंदर असे आपले मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्हाला आमची मेथीचे लाडू करण्याची साधी सोपी आणि झटपट पद्धत आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद खूप मोलाचा आहे.